पालघर जिल्ह्यात वाढवण बंदराच्या उभारणीसंदर्भात वाद सुरू असतानाच आता याच बंदरापासून अवघ्या पंधरा ते वीस किलोमीटरवर पालघरमध्येच आणखीन एक बंदर उभारले जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. पालघरच्या मुरबे समुद्र किनाऱ्याजवळ बारमाही व्यापारी बंदराची उभारणी केली जाणार आहे. महाराष्ट्र सागरी मंडळाच्या परवानगीनंतर या बंदराच्या उभारणीची निविदा प्रक्रिया देखील सुरू करण्यात आली असून जिंदाल इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने उच्छळी आणि सातपाटी खाडीदरम्यान मुरबे येथील उथळ आणि खडकाळ क्षेत्रावर भराव टाकून बंदर उभारण्याचे प्रस्तावित केले आहे. या प्रस्तावाला तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र सागरी मंडळाने मान्यता दिल्याची माहिती समोर आली असून या बंदरामुळे सर्व प्रकारच्या मालाची आयात निर्यात करता येणार आहे. पंचवीस दशलक्ष टन प्रतिवर्ष क्षमता असलेल्या या प्रकल्पासाठी चार हजार दोनशे नऊ कोटी रुपयांचा खर्च प्रस्तावित आहे. यामध्ये संकल्पनात्मक योजना तयार करण्याबरोबरच बंदर क्षेत्र, नौकानयन मार्ग आणि संबंधित सुविधा विकसित करणे, ब्रेक वॉटर बंधारा बांधणे तसेच सुरक्षितपणे पर्यावरणीय दक्षता घेऊन बंदराला मालाची हाताळणी करण्याबाबतचा आराखडा तयार करण्यात येणार आहे. त्यामुळे आधीच जिल्ह्यात वाढवण बंदराविरोधात स्थानिक आक्रमक असतानाच पुन्हा एकदा दुसरे बंदर प्रस्तावित असल्याने याची झळ मच्छीमारांना बसणार असल्याचं सांगत मच्छीमारांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.
आत्ताच आपण ऐकतोय की वाढवण बंदराविषयी, वाढवण बंदराचा पण आपल्याला आपण विरोध करतोय. आणि आजच आम्ही सकाळी मुरबे गावात आपलं बंदर येतोय ह्याची बातमी ऐकली. तर आपला सातपाटी आणि मुरबे गावाच्या मधो मधोमध हा बंदर येतोय, तर आपला या बंदराला पूर्णपणे विरोध आहे.
नेमकं काय कारण आहे विरोधाचं?
विरोधाचं कारण सांगायचं झालं तर आपल्या मच्छीमारांना, आपला मच्छीमारांचा जो आपण खा खाडी ह्याच्यात जातो त्याचा उदरनिर्वाह या ह्याच्यावर होतो. त्याच्यामुळे आपल्याला हा बंदर जर झाला तर मच्छीमारी ढासळे पूर्णपणे ढासळून जाईल आणि म मच्छीमारांचा जो उदरनिर्म उदरनिर्वाह आहे तो पूर्णपणे बंद होऊन जाईल.
काय मागणी आहे आपली शासनाकडे?
शासनाकडे अशी काहीच मागणी नाही. शासनाने इकडे बंदर आणू नये हेच आम्हाला सांगायचं आहे.
आज वाढवण बंदराचा एवढा मोठ्या प्रमाणात विरोध चालू असताना ही सकाळीच आज न्यूज व्हॉट्सअपवर जसं गुड मॉर्निंगचा मेसेज यायला पाहिजे तसा आज हा सकाळ सकाळ मेसेज आला की मुरबे गावात व्यापारी बंदर तो पण बाराही महिने चालणार आहे. त्याच्यामुळे आमची पूर्ण किनारपट्टी उद्ध्वस्त होणार आहे आणि किनारपट्टी म्हणजे मुरबा सातपाटी या गावामध्ये संपूर्ण व्यवसाय हा मच्छी मासेमारीवर उद् चालतो आणि ते ह्या बंदरामुळे पूर्ण लहान ते मोठी बोटीपासून सर्वच उद्ध्वस्त करून टाकायला लावलं आहे. न सांगता हा शासनाने असं लोकशाहीच्या मार्गाने नाही तर हुकुमशाहीच्या मार्गाने हे आमच्या सर्व किनारपट्टी आणि कोळी समाजावर तसंच भूमिपुत्रांवर हा त्या एक मोठी हुकुमशाही गाजवायला लावली आहे. त्यामुळे आमच्या पूर्ण लो किनारपट्टी हा उद्ध्वस्त करण्याचा घात हा शासनाने घालत आहे. त्यामुळे आमच्या गावात हा पूर्ण निषेध करण्यात येणार आहे या गोष्टीचा.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.